नमस्कार, मी मुकुंद नडेवार, STEP-UP INDIAसाठी. आपल्यासमोर Mr.Umesh Korram sir आहेत, जे OBC अधिकार युवा अधिकार मंचचे अध्यक्ष आहेत आणि OBCच्या भूमिकेवर आणि विद्यार्थ्यांवर खूप चांगलं करतात. नमस्कार उमेशजी, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. उमेशजी, आता उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये OBCचे प्रश्न काय आहेत आणि OBCच्या मागण्यावर आपण काय करणार आहे आणि तुमची पुढची भूमिका काय ठरवलेली आहे?
नक्कीच उद्यापासून हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू होत आहे आणि खूप मोठ्या प्रलंबाने हा अधिवेशन सुरू होत आहे आणि आम्हाला सुद्धा अपेक्षा होते की हा अधिवेशन 3 वीक चालेल, 3 आठवडे चालेल, परंतु असं दिसत आहे की एका आठवड्यातच सरकार हा अधिवेशन गुंडाळत आहे आणि त्यामध्ये विदर्भाच्या प्रश्नांसोबत सोबतच OBCचे प्रश्न, OBCमध्ये VJNT असेल, SBC असेल, OBCचा विद्यार्थी आहे, महिला आहे, शेतकरी आहे, त्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि हे आत्ताचेच प्रश्न नाही तर मागील अनेक वर्षापासून ते प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने नागपूर येथे अधिवेशन होत असेल तर OBC विद्यार्थ्यांसाठीची जी महाज्योती संस्था आहे त्या महाज्योती संस्थेचे खूप मोठे प्रश्न प्रलंबित आहेत आणि मुख्यत्वे आम्ही यावेळी मंत्री इथं असतील, मुख्यमंत्री साहेब नागपूरला असतील आणि सचिव जे असतात, सेक्रेटरी इथं नागपूरला असतील, तर प्रामुख्याने आम्ही बघू की OBCच्या विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. महाज्योतीमध्ये प्रामुख्याने सगळ्यात मोठा प्रश्न जो महाज्योतीचा आहे तो म्हणजे फंड, बजेटचा. आणि इतका मोठा बलाढ्य समाज OBC, ज्या OBC समाजाची लोकसंख्या 52% 1931ला भारतात होती आणि महाराष्ट्रात सुद्धा ती 60च्या वर, 60%च्या वर ती संख्या आहे. असं असताना OBCची जी महाज्योती संस्था आहे OBC विद्यार्थ्यांसाठी, या संस्थेला फारच थोडकं फंड, फारच छोटा फंड त्याला देण्यात येतं आणि तो फंड असा असतो की SC ST किंवा मराठा समाज असेल, मराठा समाजासाठी जी सारथी आहे किंवा TRT आहे ट्रायबल समाजासाठी किंवा बार्टी आहे, या समाजाच्या सोबतच लक्षित घटकाचा, लोकसंख्येचा विचार न करता, कुठलाही डेटाचा वापर न करता OP Gupta नावाच्या समितीने, OP Gupta समितीने हा अशा प्रकारचा 300 करोड रुपयाचा फक्त फंड दिलेला आहे. तर हा फारच क्षुल्लक थोडका आहे जो इतक्या मोठ्या समाजावर खूप मोठा आघात आहे. तर महाज्योतीचा एकतर फंड महाज्योतीला फार कमी देण्यात येत आहे. यावर्षी 300 करोड रुपये महाज्योतीला देण्याचं गव्हर्नमेंटने ठरवलेलं आहे. तर 300 करोड रुपये सारथीला 300 करोड, बार्टीला 300 करोड, महाज्योतीला 300 करोड. इव्हन महाज्योतीची लोकसंख्या सारथीच्या, बार्टीच्या, TRTच्या 4-5 पट आहे, तर बजेट सुद्धा 4-5 पट पाहिजे. त्या बजेटमुळे काय होतं तर बजेटमुळे विद्यार्थ्यांची संख्या कमी होते. महाज्योती म्हणजे Mahatma Jyotiba Phule research and training institute ही जी OBC विद्यार्थ्यांसाठी काम करते, अशांसाठी जी UPSC असेल, MPSC असेल किंवा PhD fellowship असेल, तर याची संख्या फार कमी करण्यात आलेली आहे. एक समिती आहे OP Gupta समिती, त्या समितीच्या माध्यमातून एक मीटिंग घेण्यात आली, त्यामध्ये मुख्य सचिव साहेब सुद्धा होते आणि त्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलं की UPSC दिल्लीसाठी फक्त 100 संख्या करण्यात येईल आणि MPSCसाठी 400 संख्या, PhDसाठी 100 संख्या. तर संख्या नक्कीच जास्त संख्या पाहिजे, कारण 1500 विद्यार्थ्यांसाठी दिल्लीला आधी कोचिंग व्हायची. पुण्यासारख्या ठिकाणी 4000 विद्यार्थी आमचे OBCचे जायचे. PhDसाठी 1000च्या वर विद्यार्थ्यांना PhD fellowship मिळत होती. आणि आज आम्ही काय बघतोय तर दिल्लीसाठी किंवा UPSCसाठी 100 जागा, MPSCसाठी 400 जागा, PhDला 100 जागा. तर ह्या फारच तोडक्या आहेत. यावरून असं दिसतंय एकतर सरकारचं काय दृष्टिकोन आहे OBC बद्दल, आणि दुसरी गोष्ट यामध्ये जे इफिशियन्सी दिसते किंवा एखादा हुशारपणा दिसते IAS अधिकाऱ्याचा, कारण IAS अधिकारी हा खूप मोठा अधिकारी असतो, त्यालाही कलेक्टरपासून तर तो सेक्रेटरीपर्यंत जातात. आणि OP Gupta हे ACS आहेत, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत, आणि तितक्या मोठाचा पदाचा माणूस या समित्यांचा अध्यक्ष आहे, बार्टी सारथी महाज्योती TRTIचा, आणि तो ठरवतो की आपण विद्यार्थी संख्या कमी करायची, बजेट कमी करायचं, तर हे काही समजत नाही. यावरून असंही दिसते की सरकार सुद्धा यामध्ये सामील आहे आणि सरकारला सुद्धा वाटते की OBCच्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली पाहिजे. तर नक्कीच आमची मागणी असेल या 7 दिवसामध्ये की OBCचा एकतर बजेट वाढावा, बजेट सोबत सोबतच विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे आणि समाजासोबत समाजाचं जेवढा काही लोकसंख्येचं प्रमाण आहे त्या पद्धतीने त्यांना संख्या मिळाली पाहिजे.
आपण सतत बोलत राहतो उमेशजी की या OBCच्या सध्याची जी आकडेवारी विद्यार्थ्यांना मिळत नाही, पण यामागे आरक्षणाची सध्याची टक्केवारी जी आहे, OBCचे जे आरक्षण आहे याची टक्केवारी किती आहेत आणि ती पुरेशी आहेत का असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच OBCची लोकसंख्या पाहता OBCची टक्केवारी काही पुरेशी नाही. इंदिरा साहनीच्या केसनंतर OBCची जी टक्केवारी ठरवली गेली ते 27% आरक्षण ठरवलं गेलं आणि महाराष्ट्रामध्ये जर त्याचे गट आहेत, त्याच्यात इतर मागासवर्ग म्हणजे OBC, VJNT आणि SBC असं मिळून 19% OBCला आणि इतरला 13% असं 32% आरक्षण आहे. परंतु लोकसंख्या इतकी जास्त आहे. लोकसंख्या जर आता आपण मुकुंदजी चेक केली तर आज जर जातीने जनगणना खरी झाली तर नक्कीच तुम्हाला कळेल की 7%च्या वर, 60%च्या वर लोकसंख्या आहे. इतक्या मोठ्या लोकसंख्येला ज्यांचं आरक्षणच 93-94 पासून सुरू झालं आणि आता आरक्षण संपण्याची पण भाषा सुरू आहे, अशात आमची जर डिमांड असेल की जोपर्यंत फुलफिलमेंट होत नाही आरक्षणाचा, रोस्टर फुलफिल होत नाही, जोपर्यंत नोकरी सरकारी मिळत नाही लोकांना, तोपर्यंत आरक्षण टिकलंच पाहिजे आणि त्यामध्ये बढोतरी झाली पाहिजे. उलट म्हणजे 52% लोकांसाठी 52% आरक्षण असलं पाहिजे. ज्या पद्धतीने अनुसूचित जाती जमातीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण, लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट, लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय आरक्षण, अशा पद्धतीने जो आरक्षण मिळतो त्याच पद्धतीचं आरक्षण OBCंना मिळालं पाहिजे. आत्ताच एक नवीन वाद तयार झालेला आहे. नवीन वाद असा तयार झालेला आहे की राजकीय आरक्षणाचा वाद तयार झालेला आहे. OBCंचा राजकीय आरक्षण जात आहे.
म्हणजे एकेकाळी 2021च्या आधी ओबीसींना 27% आरक्षण राजकीय मिळायचं, परंतु मधल्या काळामध्ये एक विकास गवळी नावाच्या व्यक्तीने केस केली. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की 50%च्या आत 27% पर्यंत आरक्षण द्या, पण 50%च्या आत द्या. बऱ्याच ठिकाणी OBC जास्त आहे, परंतु SC ST चा समाज जास्त असल्या कारणाने ओबीसीचं आरक्षण मध्ये कपात झाली होती. तर या सरकारने पुन्हा एकदा सांगितलं की आम्ही तर रिस्टोर केलं, आम्ही वाचवलं, आमच्या शासनाने राजकीय आरक्षण पुन्हा वापस परत आणलं. परंतु आता जी काही सुप्रीम कोर्टात केस सुरू आहे, जानेवारी महिन्यात त्याचा पुन्हा निकाल आहे, त्याच्यात असं दिसत आहे की आता जे नगरपालिकेचे इलेक्शन झाले त्यामध्ये आमचे काही OBC बंधू कुठल्याही पक्षाचे असो ते जिंकणार आहेत. म्हणजे इलेक्शन कमिशनने काय केलं, 27% प्रमाणे आरक्षण दिलं, 27% प्रमाणे आरक्षण दिलं, रोटेशन दिलं आणि त्या पद्धतीने निवडणुका झाल्यात.
अच्छा,
आता कोर्ट जे काही निर्णय देईल, कोर्टाने कबूल केलेलं आहे की बाबा आम्ही 50%च्या वर आरक्षण देणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय की ज्यांचं आरक्षण जाणार आहे त्यांच्यासाठी पुन्हा इलेक्शन होईल.
बरोबर.
म्हणजे बघा, भुर्दंड या इकॉनॉमिक आणि त्याची सामाजिक किंवा आर्थिक प्रताडणा एक प्रकारची आहे, ही सुद्धा या सरकारने केलेली आहे. शासनाने जातीने जनगणना आधीच करून व्यवस्थितपणा आणला असता तर या अशा गोष्टीची गरज पडली नसती.
या आपण सेगमेंट नंतर आपण करतोय की OBC समाजामध्ये शिक्षणाची जी जनजागृती आहे जी आपण करतात आहात ती त्यासाठी आपली पुढची पावलं काय आहे की यामध्ये शैक्षणिक जनजागृती व्हावी. आपण यात्रा काढतात, शैक्षणिक विषयावर नेहमी आपली यात्रा असते, तर या यात्रेमध्ये आपण काय करता आणि अजून काय पुढची पावलं आहेत यात्रेसाठी?
नक्कीच OBC समाजासोबत काय झालेलं आहे की OBC विद्यार्थी हा थोडा उदासीन आहे उच्च शिक्षणापासून. OBC अभ्यास करत नाही असं नाही, परंतु OBC मध्ये कुठे नाही कुठे एक भावना तयार झालेली आहे की आपल्यासाठी सरकारी काही योजना आहेत की नाही, सरकारी योजना नसतील तर आपण पुढचं उच्च शिक्षण कसं घ्यायचं, आपल्याला मदत कोण करणार. आणि कुठे नाही कुठे तो पोलीस भरती असेल किंवा शिक्षक भरती असेल तर सामान्यतः ज्या नोकऱ्या मिळतात तर त्या नोकऱ्यांसाठी जास्त प्रमाणात म्हणजे प्रयत्न करतो. परंतु OBC मधली उदासीनता काय आहे की OBC समाज मोठा आहे. मला असं वाटतं की OBC समाजाने इनिशिएट करून OBC विद्यार्थ्यांनी कुठे नाही कुठे सरकारी पॉलिसी जी तयार होते, शासनाचं धोरण तयार होते, त्या धोरण ठरवण्याच्या प्रक्रियेत आलं पाहिजे. आणि त्या प्रक्रियेत तुम्हाला जायचं असेल तर उच्च शिक्षण घेणं गरजेचं आहे. उच्च शिक्षणासोबत सोबतच IAS IPS बनणं आहे, त्या मोठमोठ्या पदाच्या नोकऱ्या मिळवणे आहे. त्यामध्ये OBC कसा मागे आहे तर OBC मध्ये जी मगाशी तुम्हाला सांगितलं मी की एक प्रकारची उदासीनता आहे. तर आम्ही मंडल यात्रेच्या माध्यमातून किंवा अनेक यात्रा आम्ही काढतो, गावखेड्यांमध्ये जातो, त्याच्या मागचा उद्देशच असा आहे की ती उदासीनता कमी झाली पाहिजे.
अच्छा,
म्हणजेच OBC मधला OBC जो घटक आहे हा शासनाकडे मोठ्या अधिकारवाणीने आपल्या डिमांड्स, आपल्या मागण्या मागू शकतो. कारण OBC असा एक समाज आहे, मोठा वर्ग आहे आणि हा देशाला चालवतो, परंतु तो त्या प्रक्रियेपासून दूर आहे. म्हणून आम्ही आमचे जे काही शेड्यूल कास्ट बंधू आहेत, शेड्यूल ट्राईब बंधू आहेत, त्यांना जे संविधानाने अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराची त्याच पद्धतीने मागणी करण्याचा प्रयत्न करतो की तशाच पद्धतीने OBCना सुद्धा शैक्षणिक असेल किंवा प्रशिक्षण असेल तर अशा बाबतींमध्ये मदत शासनाची मिळू शकते किंवा मिळायला पाहिजे. तर अशा डिमांड्स घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आणि ती उदासीनता दूर करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे, जेणेकरून हा विद्यार्थी दिल्ली असेल, पुणे असेल, मुंबई असेल अशा ठिकाणी शिकला पाहिजे, बाहेर देशात सुद्धा गेला पाहिजे. या पद्धतीने आमचा एक मार्गक्रमण सुरू
उमेशजी, OBC विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी ज्या शिष्यवृत्त्या मिळत आहेत त्यामध्ये प्रमुख अडचणी काय येत आहे आता सर तुम्हाला वाटतं आता की आता काय अडचणी येत आहेत?
आहे. प्रमुख अडचण म्हणजे काय की परदेशी शिष्यवृत्ती म्हणा किंवा उच्च शिक्षण म्हणा, तर यामध्ये प्रामुख्याने पहिली अडचण अशी आहे की त्यांना पूर्ण शिष्यवृत्ती नाही, म्हणजे 100% शिष्यवृत्ती त्यांना मिळायला पाहिजे. 50% शिष्यवृत्ती आहे, पण आता जे महागाईचा काळ आहे आणि मोठमोठ्या संस्था आहेत, मोठमोठ्या संस्थांमध्ये MBBS असेल, BTech असेल, अशा ठिकाणी जात्यावेळी आपल्याला जी फीस लागते, ट्युशन फीच्या नावाखाली जी फीस घेतली जाते ती सुद्धा भरण्याची ऐपत नसते बऱ्याच लोकांची.
बरोबर.
तर एक तर स्कॉलरशिप त्याला पूर्ण मिळाली पाहिजे. उच्च शिक्षण म्हटलं तर काय की शहरात यावं लागेल, शहरात आल्यानंतर त्याला राहायची व्यवस्था झाली पाहिजे. राहायची व्यवस्था म्हटलं तर नागपूरसारख्या शहरातच 10,000 रुपये जवळपास राहण्या खाण्याचा खर्च आहे. तर हा खर्च जर शासन उचलत असेल म्हणजेच काय वसतिगृह बांधत असेल. पण खूप मोठी शोकांतिका आहे या महाराष्ट्रामध्ये की या महाराष्ट्राला OBC चालवतो, या देशाला OBC चालवतो, परंतु या महाराष्ट्रामध्ये एकही सरकारी इमारत, सरकारी वसतिगृह त्याची इमारत आहे स्वतःची, असं एकही नाही. 2025 मध्ये आपल्याला सांगावं लागत आहे की शासनाची एकही स्वतंत्र इमारत नाहीये. तर त्या स्वतंत्र इमारती झाल्या किती झाल्या पाहिजेत, तर मोठ्या प्रमाणात झाल्या पाहिजेत. नागपूरला काही 10-15 इमारती पाहिजेत. आज तुम्ही बघितलं तर अनुसूचित जाती समाज जो आहे, ज्याला दलित समाज आपण म्हणतो, त्यांचे 13 वसतिगृह या जिल्ह्यात कार्यरत आहेत.
अच्छा.
त्यानंतर शेड्यूल ट्राईबचे सुद्धा 13 वसतिगृह जिल्ह्यात कार्यरत आहेत. त्या अनुषंगाने जर बघितलं तर जवळपास 50 वसतिगृह जिल्ह्यात पाहिजेत, म्हणजे 10 ते 15 इमारती नागपुरात पाहिजेत.
बरोबर.
तर जर तुम्ही नागपुरामध्ये 10 ते 15 इमारती अवेल केल्या, त्यामध्ये सगळ्या सोयीसुविधा दिल्या, त्यामध्ये त्यांचा भोजनाचा खर्च, निर्वाह भत्ता, त्यामध्ये लागणार त्यांना साहित्य, तर नक्कीच तो OBC विद्यार्थी बाहेर येईल ना. तो गावातून बाहेर येईल, 3-4 वर्ष नागपूरमध्ये काढेल आणि स्वतःला स्ट्रॉंग बनेल, स्वतः काहीतरी करण्याच्या दृष्टिकोनातून समोर येईल.
OBC समाजाचा जो राजकीय सहभाग आहे आता आताच्या परिस्थितीमध्ये त्याबद्दल आपला अभिप्राय काय म्हणतो की आपण काय म्हणू शकता की आज जो राजकीय दृष्टिकोन ठेवला आहे, राजकीय लोक आहेत आपले OBC, पण आवाज तेवढा गदारोळ भवनातही दिसत नाही आणि भवनाच्या बाहेरही दिसत नाही, कारण काय?
आता राजकीय जर बघितलं तुम्ही तर एका बाजूला या भारताचे प्रधानमंत्री हे OBC आहेत, आता ते सांगतात पण OBC आहेत, ते आहेत की नाही आम्हाला माहिती नाही, परंतु एका बाजूला भारताचे प्रधानमंत्री OBC आणि दुसऱ्या बाजूला भारतात, पूर्ण भारतामध्ये एकही OBCचा नेता नाही जो OBC बद्दल बोलत आहे.
हे एक दुसरी शोकांतिका आहे. म्हणजे प्रधानमंत्री OBC, मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की OBCसाठी एक वसतिगृह नाही आहे. म्हणजे वसतिगृह नाही आहे याच्यावरून तुम्हाला समजत असेल की OBCसाठी काय आहे. तर शिष्यवृत्ती असेल थोडी बहुत 50%, परंतु असं पाहिजे तसं काही नाही. तर असं असताना एकही नेता बोलत नसेल, म्हणजे राजकीय जो दृष्टिकोन असेल किंवा OBCबद्दलचा जो भाव असेल त्याचा अभाव आहे. तर OBC राजकीय नेते नाही आहेत का? तर भरपूर OBC राजकीय नेते आहेत. त्यामध्ये अनेक OBC राजकीय नेते होऊन गेलेत. त्यामध्ये काही प्रामुख्याने नाव घेता येईल आपल्याला, तर महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडे साहेब होऊन गेले, छगन भुजबळ साहेब सुद्धा काही काळ त्यांनी, आताही ते आता त्यांची प्रकृती बरी नाही. मधल्या काळात विजय वडेट्टीवार आपल्या विदर्भाचे आहेत, ते सुद्धा बोललेत, पण आवाज पाहिजे तसा तो जात नाहीये. आणि ज्या पद्धतीने कमांड आपल्या हातात पाहिजे, ज्या पद्धतीने मराठा समाजाकडे कमांड आपण म्हणू शकतो, ज्या पद्धतीने पुढारलेले काही समाज आहेत, काही जाती आहेत, त्यांच्याकडे कमांड आहे, बिझनेसच्या माध्यमातून असेल, राजकीय माध्यमातून असेल, ती कमांड अजून OBC पर्यंत आलेली नाही, तर त्याचा वानवा आहेच.
तो अभाव आपल्याला दिसतो. मग ही जी सरी संकल्पना आहे यामागचा एक प्रमुख भूमिका अशी आहे की जातीय जनगणना नसल्यामुळे याचा जो इफेक्ट आहे तो या सगळ्या OBCच्या राजकारणावर म्हणा, शिक्षणावर म्हणा, हा पडतो आहे का?
नक्कीच नक्कीच. जातीने जनगणना हा प्रमुख मुद्दा आहे. जातीने जनगणना झाली तर मी जे काही सांगितले की तुम्ही जे काही प्रश्न विचारले, तर जे कोणाला प्रश्न पडतात ते सगळे सुटणार आहेत. म्हणजे एक ते जादूची कांडी आहे जातीने जनगणना. जातीने जनगणनेमध्ये नुसतेच राजकीय प्रश्न नाही, तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, घरापासून तर दिल्लीपर्यंतचे प्रश्न सुटतील अशी ताकद जातीने जनगणनेमध्ये. आता 1931ला जातीने जनगणना झाली, तिचा आधार घेत मंडल कमिशनने 1980ला रिपोर्ट सादर केल्या.
बरोबर,
त्यानंतर इंदिरा साहनी केस आली 1993ला, तर ती केस चालली, इंदिरा साहनीचे जे काही निकाल लागले, म्हणजे 93ला सुद्धा जातीने आकडे नव्हते. मंडल साहेबांनी जेव्हा मंडल कमिशनचे रिपोर्ट सादर केलं तेव्हाही आकडे नव्हते. आणि नंतर सुद्धा काही कमिशन्स आल्या. नंतर सुप्रीम कोर्टाने डेटा सुद्धा मागितला. राजकीय आरक्षण सुद्धा गेलं होतं महाराष्ट्रातलं. 3-4 वर्ष राजकीय आरक्षण नव्हतं. आत्ताही अजून महानगरपालिकेचे इलेक्शन्स व्हायचे आहेत. आणि त्याचा प्रमुख कारण होता की OBCचा डेटा नसल्या कारणाने OBCला किती आरक्षण द्यायचं, किती बसतो, किती नाही, हे सगळे मुद्दे जातीने जनगणनेत आहेत. आणि थोड्या वेळापूर्वी मी महाज्योतीचा प्रश्न तुमच्या समोर मांडला की महाज्योतीला बजेट नाही किंवा OBCलाच प्रामुख्याने बजेट नाही, तर हा सगळा जो गूढ आहे हा जातीने जनगणनेत लपलेला आहे.
बजेट नाही.
कारण जातीने जनगणना झाली, लोकसंख्या कळेल, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, नोकरीची परिस्थिती कळेल आणि लहान लहान जातीची कळेल. छोट्या छोट्या जातींमध्ये काय सुरू आहे, कुंभार असेल, धोबी असेल, परीट असेल किंवा बेलदार असेल किंवा तेली, माळी, कुठली जात असेल, तर या जातींमधले किती लोक IAS झालेले आहेत, किती IPS झालेले आहेत, किती शिक्षक आहेत, किती डॉक्टर आहेत, किती इंजिनियर आहेत, हे माहितीच नाही.
SC ST बद्दल माहिती आहे पण OBC बद्दल काही माहिती नाही. तर माहिती नसल्या कारणाने शासनाला धोरण ठरवता येत नाही. सुप्रीम कोर्टात आपण गेलो की सुप्रीम कोर्ट सुद्धा डेटा मागतो, शासनाकडे डेटा नाही आणि शासन वर हात करून आपला मागे पडतो. तर जातीने जनगणना झाली पाहिजे.
या जातीय जनगणनेनंतर आपण जर OBC समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जर विचार केला की आपला सर्व OBCचा सखोल विकास करायचा झाला तर कोणत्या क्षेत्राकडे सर्वात जास्त लक्ष देणं ही काळाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच OBC मध्ये दोन तर प्रामुख्याने दोन किंवा तीन विषय मी प्रामुख्याने म्हणेल. एक तर शिक्षण तर महत्वाचं आहे. शिक्षणात उदासीनता उच्च शिक्षणासाठी आहे, ती दूर करण्यासाठी शासनाने शासन पुरस्कृत योजना, शासन पुरस्कृत काही केलं पाहिजे. आणि त्यासोबत सोबत उद्योग आणि राजकारण ह्या दोन ज्या मोठ्या समस्या ज्या OBC मध्ये आता निर्माण झालेली आहेत. म्हणजे उद्योगात सुद्धा अभाव आहे. उद्योग कुठले उद्योग, तर एखादा किराणा दुकान आपला आहे म्हणून काही आपण उद्योग आहे असं नाही. तर हा जो घटक आहे हा काय म्हणू आपण त्याला, घेणारा घटक आहे, म्हणजे विकत घेणारा घटक आहे. त्याला आपण म्हणू एक ग्राहक. या ग्राहकांनी, हा ग्राहक हा मोठा घटक आहे आणि उत्पादक सुद्धा आहे, उत्पादन सुद्धा करतो, म्हणजे रॉ मटेरियलचं उत्पादन OBCच करतो आणि विकत घेतो फिनिश गुड. त्या दोघांमधली जी दरी आहे तो बिझनेसमॅन दूर करतो. त्याच्यामध्ये OBC कमी आहे, तर त्यामुळे त्यांनी मोठमोठे बिझनेसेसमध्ये आले पाहिजेत. मोठमोठ्या बिझनेससाठी शासनाने सुद्धा त्यांना मदत केली पाहिजे. आणि सोबत सोबतच राजकारणात नुसतं पद घेऊन नाही, आमदार झालो, खासदार झालो किंवा आपण कुठून काही झालो, तर कमांड सुद्धा पॉवर स्ट्रक्चरमध्ये आपण आलो पाहिजे. त्या पॉवर स्ट्रक्चरचा अभाव आहे. म्हणजे एका मोठ्या नेत्याने सुद्धा काही दिवसापूर्वी म्हटलंय आता की OBC समाज हा काय आहे, प्रेक्षक आहे. हा काय करतो, कुठलाही नाटक लावा, कुठे तमाशा असेल, कुठे लावण्या असतील, कुठे कोणाचाही प्रोग्राम ठेवा, तुमचा हॉल भरायचा असेल तर तिथं OBC समाज येतो, आपला बसतो, त्या प्रेक्षक आहे. अजूनपर्यंत त्या भूमिकेत नाही आहे की माझा कार्यक्रम मी करेल कार्यक्रम, त्या भूमिकेत नाही आहे. किंवा मी तो उद्योग समोर करेल किंवा मी राजकारणाचा डिसिजन घेईल, अशा पद्धतीची भूमिका अजून OBC झालेली नाही. म्हणून राजकारण, शिक्षण आणि उद्योग ह्या तीन महत्वाच्या गोष्टी मला असं वाटतं OBCसाठी.
उमेशजी, आपण आमच्या स्टुडिओला आले आणि OBCच्या बद्दल जी सखोल भूमिका आपण सांगितलेली आहे आणि OBCनी काय काय करायला पाहिजे आणि OBCच्या ज्या प्रमुख मुद्दे आहेत ज्यामुळे विकासाचे जे मुद्दे थांबलेले आहेत, जातीनिहाय जनगणना असेल, आरोग्य असतील, शिक्षण असतील, उच्च शिक्षण असतील, या सर्व योजनांच्या मागे काय आहे ही आपण प्रखरपणे मांडलेलं आहे. खरंच आम्ही आभार मानतो की आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि OBC बद्दल चर्चा केली. धन्यवाद OBC.
धन्यवाद, धन्यवाद.